मंगळवारला मार्केट कुठे जाणार आणि आज आपण थोडं ॲनालिसिस करू की आपलं मार्केट कोण्या साईडला मूव्ह करू शकते आणि आपण त्यामध्ये ट्रेड कसा घ्यावा. तर आपल्यासमोर आता बँक निफ्टीचा चार्ट आहे आणि बँक निफ्टीने 47,500वरती क्लोजिंग केलेली आहे. आणि जर आपण FII DIIचा डेटा जर बघितला तर 3 दिवस लगातार सुटी आणि त्या लगातार सुटीनंतर मार्केट ओपन होणार आहे. आणि FIIनी या कालावधीमध्ये क्रिसमस असल्यामुळे मार्केटमधून पैसा काढलेला आहे. जवळपास 2800 करोडपर्यंत मार्केटमधला डेटा म्हणजे मार्केटमधला पैसा काढलेला आहे. DIIनी थोडी कोशिश केली, 2100 करोडपर्यंत पैसा टाकलेला आहे. परंतु जर दोघांचं कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला समजेल की FII DIIचा जर विचार केला तर आपल्याला समजेल की निगेटिव्ह ट्रेंड या ठिकाणी आपला येऊ शकतो. तसंच कॅन्डल जर आपण बघितली तर 22 तारखेला थोडे मार्केट चढले जवळपास 48,000पर्यंत, परंतु 48,000चा जो रेजिस्टंट आहे तो खूप तगडा आहे. कारण इथं जर बघितलं आपण तर 48,000पर्यंत मार्केट आले आणि खाली कोसळलेले आहे. तर जवळपास 48,000पासून 47,500 म्हणजे 500 पॉईंट मार्केट पुन्हा कोसळलेले आहे. जर आपण डे फ्रेमची या ठिकाणी कॅन्डल घेतली तर आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकतो, डेमध्ये आपल्याला पुन्हा एक असा व्ह्यू दिसेल बा की 48,000ला टेकून पुन्हा मार्केट खाली येत आहे. असे किती वेळा झालेलं आहे तर आपण जर बघितलं तर आपण एक होरिझॉन्टल लाईन या ठिकाणी घेऊया आणि इथपर्यंत मार्केट आले आणि इथून मार्केट काय झालंय, खाली येत आहे. जवळपास 18 तारखेला आपले मार्केट जे आहे ते तिथून खाली येताना आपल्याला दिसते आहे. अजूनही आपला पॉझिटिव्ह ट्रेंड डे कॅन्डलला आपण जर बघितलं तर आपला पॉझिटिव्ह या ठिकाणी दिसतोय, परंतु या ठिकाणी पहिली वेळ 3 वेळेस रेड आणि पुन्हा एक ग्रीन मोठा भाग आपला या ठिकाणी दिसतो आहे. परंतु 22 तारखेला रेड कॅन्डल मारलेली आहे आणि 48,000पासून खाली जवळपास 47,419पर्यंत सेलरनी मार्केट खाली कोसळलेला आहे. तर या ठिकाणी आपण जर FIDIचा डेटा जर बघितला तर त्यानुसार जर आपण घेतला तर मंगळवारला मार्केट थोडासा आपल्याला दिसेल खाली येताना. तर या ठिकाणी आपण 5 मिनिटाची कॅन्डल घेऊया.
तर क्लोजिंग केलेली आहे. तर आपण तसे आणखी भारतामध्ये करोनाचे पेशंट वाढतात आहे, त्याचा इम्पॅक्ट आपल्या याच्यावरती बँक निफ्टीवरती पडणार आहे. कारण बँक निफ्टीमध्ये ज्या बँक्स आहेत त्या या ठिकाणी त्याचा इम्पॅक्ट निफ्टीवर सुद्धा पडणार आहे. कारण निफ्टी 50मध्ये बऱ्याच गोष्टी करोनाशी रिलेटेड कंपनी ज्या आहेत त्यांच्यावरती पडणार असल्यामुळे आणि या ठिकाणी आता सध्या तरी मार्केट निगेटिव्ह आणि मंगळवारला खाली येण्याच्या मार्गावरती दिसते आहे. 2-3 घडामोडी अशा होत आहेत की ज्या घडामोडीमध्ये आपल्याला निगेटिव्ह पॉईंट दिसतात आहे. तर हे दोन गोष्टी आपण या ठिकाणी बघितल्या. तसंच बँक निफ्टीमध्ये आपल्याला जे काही पोझिशन म्हणजे ज्या लेवल्स आहेत त्या लेवल्स कोणत्या राहू शकतात. पुन्हा आपली लेवल या ठिकाणी 48,000चा मोठा रेजिस्टंट आहे. रेजिस्टंट जर तोडला मार्केटने तर मार्केट वर जाईल आणि ती शक्यता खूप कमी आहे, कारण जर गॅप ओपन झालं तर मार्केटला 48,000च्या वरती गॅप ओपन करावे लागणार आहे, त्यानंतर वरती मुवमेंट होऊ शकते. तर हे झालं रेजिस्टरचा. आणि आपला जो सपोर्ट आहे तर सपोर्ट आपल्याला या ठिकाणी बघा आपण 47,420 पर्यंत मार्केट येते आणि तिथून मार्केट काय करते आहे, बाउन्स बॅक करते आहे. तर आपली या ठिकाणी दुसरी लेवल पहा, या ठिकाणी सुद्धा इथून मार्केट वर आले, इथं खाली आले आणि खालून पुन्हा वर झाले गेलेले दिसते आहे. आपण इकडेच आपण या ठिकाणी थोडंफार बघूया. तर या ठिकाणी जर मार्केट बघितलं आपण तर इथं आलेला आहे आणि इथून पुन्हा रिटर्न गेलेला आहे. पुन्हा मार्केटने काय केलं की याच लेवलला म्हणजे 47,220च्या लेवलला आले आणि इथून आता पुन्हा परत मार्केट जाऊ शकते. जर 44,420 जवळपास 400 जर तोडला तर आपलं मार्केट या ठिकाणी वरती जाऊ शकते, खाली जाऊ शकते. तर बघूया आपण या ठिकाणी आपण किती खाली जाऊ शकते. तर जर 47,300 या ठिकाणी पुन्हा रेजिस्टंट आहे, आपला सपोर्ट आहे, हा सपोर्ट जर त्यांनी तोडला, आपण आता या ठिकाणी एक हॉरिझॉन्टल लाईन पकडूया. या ठिकाणी आपल्याला मार्केट 47,400च्या खाली कोसळले तर आपलं मार्केट जवळपास 47,334 पर्यंत म्हणजे 350 पर्यंत या ठिकाणी मार्केट कोसळू शकते. आणि तिथून जरा कोसळलं तर जवळपास 47,000चा या ठिकाणी आपला सायकोलॉजिकल सपोर्ट आहे आणि तिथं सुद्धा मार्केट येऊ शकते. तर या ठिकाणी 47,000 इथं सायकोलॉजिकल आपला सपोर्ट आहे. जर आपलं मार्केट तिथूनही कोसळलं तर आपला सर्वात शेवटचा जो सपोर्ट आहे तो राहणार आपला या ठिकाणी 46,900 हा आपला सर्वात शेवटचा सपोर्ट राहणार आहे. तर मार्केटवरही गॅप अप ओपन होऊ शकते. जर गॅप अप ओपन झाले तर आपल्याला सपोर्ट म्हणजे रेजिस्टन्स जो राहणार आहे तो राहणार आहे या ठिकाणी 47,750च्या वर आणि त्यानंतर मार्केट वर जाऊ शकते. तर जर दोन दिवस आपण अगोदर बघितले म्हणजे 21 आणि 22 तारखेला, तर मार्केटने काय केलेलं आहे की अपसाईड जेवढा मूव्ह केला तसाच डाऊन साईडला तेवढाच मूव्ह केलेला आहे. तर होऊ शकते की 26 तारखेला सुद्धा बँक निफ्टी आणि निफ्टी 50 सुद्धा तसाच मूव्ह करू शकते, अर्धा वरती अर्धा खाली. तर 26 तारखेला कसं आपण त्याच्या लेव्हल्स या ठिकाणी मी दिलेले आहे आणि आपल्याला त्या पद्धतीने ट्रेड करणे आहे. धन्यवाद.